की अकुशल कामगार वापरून हजारो वर्ष जुनं मंदिराचं बांधकाम याला धक्का लागला.
मी खाली घेतो हो का?
जगाच्या पाठीवर अशी रीतच नाही की ज्या दगडांचा इतिहास, कोरीव दगडांचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे, त्यांना कधीही हात लावला जात नाही.
सोडा की.
संपूर्ण दगड जे रचले गेले होते त्याला भेगा पडल्या. तुम्ही दक्षिणात्य बाजूला जा, आजही एवढी जुनी मंदिरं अशा सुंदर अवस्थेत ती मेंटेन झाली. ज्या गाभाऱ्यामध्ये स्वयं शिवछत्रपती शिवाजी महाराज हे ह्या देवीचा आशीर्वाद घेऊन रयतेचं राज्य स्थापन केलं, तो गाभारा तोडायचा. त्या मंडपाचा इतिहासचा पहिला उल्लेख हा 12व्या शतकातल्या ऐतिहासिक संदर्भांमध्ये सापडतो. 12व्या शतकातल्या इथे निंबाळकर म्हणजे जे निजामाचे सरदार होते, निंबाळकरांनी ही बाकीची बांधकामं केली. पण मंदिराचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे. या देवीच्या अस्तित्वाचं ऐतिहासिक संदर्भ सोडलं तर ते पार त्रेतायुगापर्यंत जात. याला कोण परमिशन देतंय? ज्या पायऱ्यांवरनं सर्वसामान्य जन खाली उतरतात त्या पायऱ्या 12व्या शतकातल्या आहेत. 12व्या शतकातल्या तुम्ही या 12व्या शतकातल्या पायऱ्या काढणार
तुम्ही घ्या की वर घ्या.
म्हणजे दर 5 वर्षांनी इथला जो कोणी असेल त्याचा 200 कोटी रुपयाचा घरभरणी कार्यक्रम आजपासून सुरू झाला. यांना इतकी भीक लागली. बरं, शासनाने पैसे पाठवले का? नाही. मंदिराच्या भक्तांकडनं आलेल्या पैशातनं ह्यांची मौजमजा चालू आहे. माझ्याकडे आर्किओलॉजिकल एक्सपर्ट सिन्हा नावाचे आहेत, जे पूर्वीचे आर्किओलॉजीचे अध्यक्ष होते, त्यांचा रिपोर्ट आहे. त्यांनी सांगितलं काही हजार रुपयामध्ये हे आपण मंदिर रिपेअर करू शकतो. आतमधल्या कोरीव बांधकामाचं सौंदर्य आणि त्याचा ऐतिहासिक संदर्भ आणि त्याची श्रद्धा या त्रिसूत्री आहे ना, हे ते उद्ध्वस्तच करून टाकायचं काय कल्पना आहे?
पण सर, ते शिळांना जे तडे गेले ते पण दुरुस्ती होणं गरजेचं आहे ना.
अहो, त्याला जबाबदार अहो, ते कसे करणार आता? शिलाची दुरुस्ती, दगडाची दुरुस्ती करणार अजून तंत्रज्ञान निर्माण व्हायचंय. याला तडे गेले कसे? तुम्ही आतमध्ये शिलांवरती ते ड्रिलिंग मशीन वापरतात, हलणार नाही. आणि एक एक काय सांगतात त्या म्हणे त्या कळसाचं वजन त्या दगडांवरती पडतंय आणि म्हणून दगड हे होत चालले.
एक एक दगडी भिंत मी माहिती घेतली तर 4.5 फुटाची, 4.5 फूट म्हणजे ज्यांनी कोणी हे मंदिर बांधलं ते जे वास्तुशास्त्रज्ञ असतील, जे आर्किटेक्ट असतील, तेव्हाचे स्ट्रक्चरल इंजिनियर असतील, त्यांनी किती किती अक्कल हुशारीने बांधलं की वरचा कळस आणि खालचा तिचा आधार म्हणजे त्याचा भार ज्याच्या होईल ते मजबूत करून ठेवलंय, त्याला हलण्याच हलूच शकत नाही. तिरुपती मंदिर इतकं जुनं गेलंय का कोण रिपेअर करायला? उद्या म्हणतील पंढरपुराचा विठोबाचं मंदिर खचलं आहे, विठ्ठलाला हलवा, पांडुरंगाला हलवा, यांचा काय भरोसा? हे पैशासाठी तुमचा देव घेऊन जातील कुठे? उघडी जमीन कुठे आहे? नंदुरबारमध्ये. चला नंदुरबारला घेऊन जाऊया. अहो त्याचं काय ऐतिहासिक संदर्भ आहे, त्याचे काय धार्मिक सत्य आहे. कोणतरी कुठला तरी पुजारी येतो, तलवारीची पूजा करतो, म्हणे मी शक्ती उतरवली आहे सगळी, ती शक्ती मी तलवारीत आणली आहे, ती तलवार मग उचलून देवळातनं बाहेर नेतो आणि कुठे ते भलत्याच ठिकाणी ठेवतो.
सर, ही अंधश्रद्धा आहे का?
ही अंधश्रद्धा आहे का नाही? भक्तांचा जीव आहे ना त्याच्यात, भक्तांचा जीव आहे ना. आजपर्यंत देवळाच्या आतमध्ये कोणालाही विचारा, मी बोलतोय म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका, आजपर्यंत कधीतरी ह्या मंदिरात गोपे पुजारी सोडून, म्हणजे इथले जे पारंपरिक शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे ऐतिहासिक काळापासून जे पुजारी आहेत यांना सोडून दुसऱ्यांनी पूजा केली होती का? मग हे का तुम्ही चेंज करताय? ही परंपरा का बदलवताय? म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात पूजा केलेल्यांची कुटुंब आजही इथे पूजा करतायत.
आव्हाड साहेब, कोण आहे याच्या मागे? पाठीमागं आपण सगळं पाहणी केली.
जे कोणी असतील त्यांनी इथनं काढता पाय घ्यावा. ती देवी साक्षात देवी आहे ती. त्या देवीच्या आशीर्वादाने रयतेचं राज्य स्थापन केलंय. त्या देवीचा आशीर्वाद घेऊन इथे विहीर बांधली गेली आहे, अहिल्याबाई होळकरांनी बांधली आहे.
हो सर, बूम खाली घ्या थोडं.
बूम खाली घ्या थोडं.
इथे जे ते गोमातेच्या तोंडातनं पाणी पाणी येतं, आता ही आख्यायिका का अंधश्रद्धा आहे मला माहित नाही. गायमूत तीर्थ त्यांचं म्हणणं की आतापर्यंत थोडंसं पाणी यायचं, कधीतरी नळात नाही यायचं, पण जेव्हापासनं मंदिराला हात लागलाय तेव्हापासनं 24 तास त्या मुखातनं पाणी येतंय. मला ह्याच्या संबंधी काही बोलायचं नाही, पण लोकांच्या श्रद्धेला हात लावून.
आव्हाड साहेब,
माझी कमीत कमी 200 वेळा या मंदिराला भेट झाली आहे. मी काही कोणाला सांगून येत नाही, मी कधीही येताना कोणालाही कळवत नाही. माझे काही ओळखीचे पुजारी आहेत त्यांना कळवतो. माझा काय जो जो काही माझा धर्म आहे त्याप्रमाणे मी माझं करतो आणि मी निघून जातो. आता इथे जरा, इथे गोंधळ घालण्याचा एक मंडप होता.
आव्हाड साहेब, तुम्ही
आता गोंधळ ही बहुजनांमधली परंपरा आहे. लग्न न आल्यानंतर गोंधळ घालणं ही आपल्या बहुजन समाजाची परंपरा आहे. तो मंडपच तोडून टाकला. आता इथल्या पायऱ्यांच्या वरती जे बांधकाम आहे ते शिवाजी महाराजांनी केलेलं बांधकाम आहे. हे सगळं बांधकाम आहे 17व्या शतकात इथे एक रामराजे निंबाळकर होते, बरोबर आहे. ते निजामाचे सरदार होते. असं म्हणतात की ते निंबाळकरांनी खूप सुधारणा केली देवळामध्ये. आणि हे जे आजूबाजूचं दगडी बांधकाम आहे हे सगळं निंबाळकरांच्या काळातलं बांधकाम आहे. आता हे 17व्या शतकातलं बांधकाम आहे, ते तोडून टाकणार पूर्ण. म्हणजे आर्किओलॉजिकल काय आपल्या हातात घेतलं की काय नाही. म्हणजे पैशाचा किती किती लालचा लालच हो. तुम्हाला काय सुधारणा करायची करा, पण ज्याचा ऐतिहासिक संदर्भ आहे, ज्याच्या मागे त्या प्रत्येक दगडाने शिवाजी महाराजांना आईसमोर झुकताना बघितलंय ना, त्या प्रत्येक दगड साक्षीदार आहे ना शिवरायांचा. तो शिवरायांचा साक्षीदार असलेला दगड उचलून फेकून द्यायचा. ती देवी ह्यांना उचलून फेकून देईल. ह्यांना पाप घेऊ नका, हे पाप आहे.
आव्हाड साहेब,
आम्ही पुरोगामी आहोत, पण आम्ही निरश्वरवादी नाही. इथले अर्धे अधिक पुजारी मला ओळखतात की मी येतो, माझं जे काय ते काम करतो आणि निघून जातो. मी इथे फालतूचे चोचले करायला कधीच येत नाही. माझी कमीत कमी 250 वेळा मी येऊन गेलो असेल या मंदिरात.
आव्हाड साहेब, त्याच अनुषंगाने एक होती आपली कालची एक पोस्ट होती की सनातन हिंदू आहे मी आणि
मी सनातन हिंदू असं म्हणालो नाही, नाही, मी हिंदू आहे असं म्हणालोय आणि मी हिंदू आहे.
पोस्टमध्ये म्हणजे तुमच्या कालच्या ह्याच्यामध्ये आहे. ऐका ऐका, सनातन असा शब्द होता.
नाही, मी सनातन हिंदू असू शकत नाही.
काल ट्विट केलं
नाही बा, तुम्ही
ट्विटरमध्ये आहे आपल्या.
त्याच्यामध्ये आपण बोललेलो.
जे काय असेल ते माझ्या ह्याच्यावरून आले असेल, पण मला हा प्रश्न विचारू नका. मी सनातनी होऊ शकत नाही.
आव्हाड साहेब, एक प्रश्न असा आहे की आपण हे सगळं याच्यावर प्रश्न उपस्थित करताय, मात्र इथले स्थानिक आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत, त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत आपले, मग काय भूमिका
नाही, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं. मी त्यांच्या वडिलांना वडील मानतो म्हणून तत्व सोडू का? माझ्या बीजेपीमध्ये अनेक मित्र आहेत म्हणून माझं तत्व सोडून देऊन त्यांच्यात सामील होऊ का? नाही होत. राजकारणाच्या पलीकडे संबंध आहेत आणि मी आजही पद्मसिंह पाटील यांना माझा बाप मानतो आणि जाहीररित्या सांगतो. मला सांगताना लाजही वाटत.
पण त्यांचे चिरंजीव हे सगळे बदल करतात, त्यांच्या
ते मला सांगू नका. त्यांचे चिरंजीव काय करतायत?
त्यांच्यावर
संकल्पनेतूनच हे सगळं सुरू आहे.
सर, मंदिर बांधा म्हणणारे पुरातन मंदिर का पाडायला सर?
हो, थांबा थांबा, बोलू द्या, बोलू द्या,
हा सर सगळ्यात महत्वाचा प्रश्न.
तुम्ही प्लीज असे प्रश्न,
हो त्यांना बोलू द्या.
नाही,
असे घरगुती प्रश्न विचार, असे प्लीज मला घरगुती प्रश्न विचारू नका.
त्यांच्या संकल्पनेतूनच ते आहे.
मी भूमिका घेतली ती घेतली आहे.
नाही नाही सर,
मी माझ्या बापाच्या विरोधात भूमिका घेऊ शकतो असा माणूस आहे.
तुम्ही मगाशी बोलला होतात आपण.
मला प्लीज घरगुती प्रश्न विचारू नका. माझी भूमिका स्पष्ट आहे.
बरं आव्हाड साहेब,
चला बोला.
एक
आव्हाड साहेब, राज्य
कल्याण डोंबिवलीप्रमाणे नागपूर महानगरपालिकेने सुद्धा 15 ऑगस्ट पासून मांस बंदीचा निर्णय घेतला.
आता ते नागपूरच्या आणि लागू करताय
काय सांगाल?
असं आहे, कत्तलखाने बंद करा, विक्री बंद करा असं कुठेही लिहिलेलं नाही. 1988चा जो GR आहे त्यामध्ये कत्तलखाने बंद करा लिहिले आहे, विक्री बंद केलेला दाखवा मला. हाच जो धर्म वाढवायला लागलेत ना, हे हा द्वेष धर्म आहे. आणि हिंदू धर्माने कधी द्वेष शिकवलेला नाहीये. हिंदू धर्म सांगतो वासुदैव कुटुंबकम. हे विश्व माझं घर आहे, हे विश्वातले सगळे माझे कुटुंबीय आहेत. हा माझा धर्म आहे जो मानवजातीला महत्व देतो, जो मानवाला महत्व देतो. इथे मानवा मानवामध्ये द्वेष वाढावा, मानवा मानवामध्ये दरी उभी करावी, ह्याच्यासाठी धर्माचा वापर करणं ही राज्यव्यवस्था करते आणि त्याला विरोध होणार ना.
आव्हाड साहेब, दोन वेगळे विषय आहेत.
आव्हाड साहेब, पण
मंदिर जीर्णोद्धार
जरा एक मिनिट मी याला उत्तर देतोय ना, जरा थांबाल का?
होऊ दे तुमचं.
बोला.
पुरातत्व विभागाचा अहवाल येणं बाकी आहे आणि तरी सुद्धा तुम्ही आंदोलनाची घाई करताय का?
असा आहे प्रश्न, असा आहे आजकालचा, असा आहे की आजकाल कुठलीही इन्स्टिट्यूशन ही स्वायत्त राहिलेली नाही. हे आपला रिपोर्ट कुठे येतो? ASIचा रिपोर्ट आहे. ASIचा रिपोर्ट आहे. सिन्हा नावाचे ASIचे जे अध्यक्ष होते त्यांनी रिपोर्ट दिला आहे की हे मंदिर विदाऊट एनी डॅमेज आपण रिपेअर करू शकतो. माझा प्रश्न आहे, ह्याच्यापेक्षा जुनी, म्हणजे ह्याच्या एवढी जुनी मंदिरं दक्षिणेत आहेत. तिरुपतीचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे, जगन्नाथाचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे, त्याला बरा भेगा नाही गेल्या त्याच्यात. आणि एवढं जर हाऊस आहे तर शासनाने द्यावे ना 2000 कोटी रुपये, आणि हे मंदिर तसंच ठेवून बाकीचं करा ना जे सौंदर्य करायचंय ते तुम्हाला.
तुमची ही भूमिका तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार का? तुम्ही आज पाहणी केली काय?
असं आहे, मी जाहीर भूमिका घेतली, जाहीर. आणि मला वाटतं की मुख्यमंत्री हे अतिशय हुशार, अतिशय ज्ञानी आणि सगळीकडे डोळे ठेवणार आहेत, त्यांना हे कळेलच काय होतंय.
आव्हाड साहेब, आपण येण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही संवाद साधला होता आपल्या विषयावरती. तर जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की राज्य पुरातत्व विभाग किंवा केंद्राचं पुरातत्व विभाग या दोघांचेही म्हणजे अहवाल आले आहेत, पण त्याच्यावर निर्णय झालेला नाहीये.
हे बघा, मला कोणाच्याही रिपोर्टशी काही घेणं देणं नाही. ऐतिहासिक संदर्भ आणि भक्तांची श्रद्धा, मी कुठलंही राजकारण करायला आलेलो नाही. त्यामुळे मला मुख्यमंत्री, आमदार काही बोलायचं नाही. मी इथे देवी भक्त म्हणून आलेलो आहे. मी कुठल्या पक्षाचा कोण आहे, मी कुठल्या पक्षाला घेऊन आलोय असं काहीही नाही. माझ्याबरोबर आलेत का इथले स्थानिक आमदार, खासदार कोण आलेत का? नाही. माझ्याबरोबर सगळे भक्त आलेत आणि मी महाराष्ट्रातल्या भक्तांना आवाहन करणारे जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन की चला येऊया. धर्म कोणाच्या बापाचा नाही, धर्म आमच्या सगळ्यांचा आहे. ज्या धर्माचे तेच त्याच धर्माचा मी.
पुढील भूमिका काय असणार, पुढील
पुढील दिशा काय?
आव्हाड साहेब, 21 वर्षापासून या आराखड्याबाबतचा विचार होतोय.
भूमिका काय असणार साहेब?
आघाडी सरकारच्या काळातही काही कामं झाली, गाभाऱ्यातही फरशी बसवली होती, त्या वजनामुळे तडे गेले.
मी असं असा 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 संदर्भ कुठेही सापडत नाही. फरशा वरती लावत नाहीत, फरशा खालती लावतात. आपल्या माहितीसाठी सांगतो, म्हणून त्याला फरशी म्हणतात.
जी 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 कामं झालेली होती, नाही नाही नाही,
आपण काय म्हणालात की आपण काय म्हणालात, फरशांमुळे फरशा खाली लागतात, वरती लागत नाही.
हो हो टाईल्स लावल्यावर.
आणि एक मिनिट, ह्या एका भिंतीची जाडी ही 4.5 फूट आहे, 4.5 फूट. म्हणजे तेव्हाची जी सायंटिफिक डेव्हलपमेंट आहे त्याचाही विचार करा ना, की 4.5 फुटावरती कळस आहे, 4.5 फुटाच्या भिंतीला आधारलेला कळस आहे. म्हणजे तेव्हा किती सायंटिफिक कॅल्क्युलेशन त्यांनी केलं असेल. सिमेंट नाही, स्टील नाही, आणि त्याच्यावर तर हजारो वर्ष तो कळस टिकून आहे. आणि ह्याच देवळाचा कळस टिकून आहे का? तर अशी ह्या देशामध्ये कमीत कमी 1000 देवळं असतील जी हजारो वर्ष जुनी आहेत आणि त्यांना एकालाही तडा गेलेला नाही.
आव्हाड साहेब, दोन विषय आहेत की जीर्णोद्धार जे आहे ते मंदिर संस्थान स्वनिधीतून करतात, त्याच्यामध्ये कळसाचं काम आहे आणि तीर्थक्षेत्र एक एक माझा प्रश्न आहे, तीर्थक्षेत्र विकासाचं जे काम आहे ते 1800 कोटी ते बाहेरचं आहे.
आमचा
नेमकं तुमचं जीर्णोद्धाराच्या कामाला विकास आहे की?
माझा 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 विकासाला कधीही विरोध नाही, असणारही नाही. पण जे ऐतिहासिक संदर्भ असलेली दगडं आहेत ती दगडं नाही आहेत, तो महाराष्ट्राचा बोलका इतिहास आहे. ज्या दगडांनी शिवाजी महाराजांना बघितलं, ज्या दगडांनी अहिल्याबाई होळकरांना बघितलं, ज्या दगडांनी निंबाळकरांना बघितलं, त्या दगडांना हलवणारे हे कोण राजे?
शेवट भूमिका
ज्या ज्या दरवाजातनं शिवाजी महाराज आले, ज्या पायऱ्यांवरनं ते खाली उतरले, वरती गेले, त्या पायऱ्या काढून टाकायच्या. हे आम्हाला मान्यच नाही. उद्या म्हणतील रायगड हलवा, रायगडला भेगा गेल्या, रायगड तोडून टाका, तोडून टाका, नवीन रायगड बांधा. नाही चालत असं. अहो तिथे श्रद्धा आहे आमची.
साहेब, हे करण्यामागा उद्देश काय वाटतो तुम्हाला?
बरं, आता भूमिका काय असणार आव्हाड साहेब इथून पुढची आपली?
आम्ही या मंदिराच्या बांधकामाला, सौंदर्यीकरणाला आमचा विरोध नाही. आजूबाजूचे करा, काय 2000, 3000, 4000 कोटी रुपये आणा, पण स्थानिकांचा विरोध आहे. स्थानिक हे जनभावना भयंकर आहे त्याच्या विरोधात, त्या उफाळून वरती आल्या आहेत. मला काय स्वप्नात देवी नाही आली, मला इथल्या स्थानिक पुजाऱ्यांचेही फोन आले की साहेब आपण जाहीर, मी यांना विचारून भूमिका घेतलेली नाही, मी एकाही पुजाऱ्याशी बोललेलो नाही, मी स्वतःहून भूमिका घेतली.
आव्हाड साहेब, अष्टभुजा मूर्ती असावी का द्विभुजा असावी असा एक वाद सुरू आहे. तुळजाभवानी मातेचा देखावा जो आहे भवानी तलवार अलंकाराचा, 108 फुटाची मूर्ती आहे.
माझं म्हणणं असं आहे, जे तुम्हाला करायचंय तुम्ही काही करा, देवीच्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही.
त्या गाभाऱ्याला ऐतिहासिक पौराणिक श्रद्धेचा संबंध आहे. हजारो भक्तांची माती तिथे टेकलेली आहे. तो प्रत्येक दगड पूजनीय आहे. त्या पूजनीय दगडाला हात लावायचा नाही. चला.
चला, धन्यवाद.
अरे जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हो सर, थांबा थांबा, एकच मिनिट, एक मिनिट. कॅमेरामध्ये संतोष भाऊ.
या पारंब्या किती जुन्या आहेत, जरा बाजूला हो. पारंब्या किती जुन्या आहेत? हा? या पारंब्या तोडून टाकल्या, त्याच्यात सिमेंट टाकलं. ते बघा सिमेंट. म्हणजे आता हळूहळू जसं यांनी सिमेंट टाकलंय तसं हे पूर्ण झाड मरून गेलं.
त्याची उंची कमी केली.
याची उंची कमी केली. पण पारंब्या तुम्ही कापतात का?
चला.
हे शिखराला काही सुद्धा झालं. हे कशाला हलवायचं? हे उतरवायचं म्हणतं, सगळं काढायचं. हे काढायचं, शिळा काढायचा.
फक्ताचे पैसे.
चला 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 चला. याला काय याला काय इथं काय नाही का?
रिक्वेस्ट आहे तुमचा फोन मध्ये येतोय, आम्ही लाईव्ह आहे, लाईव्ह आहेत आमच्या फोन.
याला पण नाही आहे.
हॅलो.
चला.